नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. खूप दिवसांनी आज व्हिडिओ अपलोड करत आहे, कारण तब्येत ठीक नसल्यामुळे व्हिडिओ आले नाहीत. सर्वात प्रथम तुम्हाला सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि श्रावण महिना म्हणला की सणांचा महिना असतो. आपल्याकडे बहीण भावाच्या नात्याचं अतूट नातं घट्ट करण्यासाठी रक्षाबंधन हा सण असतो. त्याचप्रमाणे माझ्या गणपती बाप्पालाही मी दरवर्षी राखी बांधते सगळ्यात आधी. त्याच्यासाठी मला माझ्या हाताने राखी बनवायची होती आणि दरवर्षी मी राखी घरीच बनवते. आमच्या जवळच्या शॉपमध्ये जाऊन मी राखी बनवण्यासाठी लागणारं साहित्य घेतलं. तिथे सर्व वस्तू आणि ज्वेलरी वगैरे सगळे मिळतात. आणि या दा दोरा घेतला आणि काही खडे कुंदन घेतले, त्यापासून मी राखी बनवणार आहे. ती राखी तुम्हाला बघायची असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. आणि या महिन्यात खूप छान छान नेक्स्ट व्हिडिओमध्ये.